नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आलो आहे अरततोंडी पळसगाव जवळच्या जो आहे तिथच्या मंदिरामध्ये. महाशिवरात्रीचा दिवस आहे आज, तरी इथं यात्रा भरलेली असते, तरी कमी गर्दी आहे आज. पाहू, चला दाखवतो लोक. हर हर महादेव. मित्रांनो, हे जे माझ्या मागे तुम्ही बघत आहात दगड, इथून आपला भुयार आहे. एकदम म्हणजे भुयार नाही, वरच्या पायरीपर्यंत जाता येते इथून. पाहू, इकडून
हा चालू आहे, हा रस्ता चालू आहे.
इकडून चालू आहे बस. पाहू मित्रांनो, गुफेमधून जायचा ट्राय करतो. आपला घसर घुसरवाला सिस्टम आहे.
इकडे हेतवर ये.
मित्रांनो, पूर्ण मंजुमल बाईज मधला फिलिंग येत आहे.
मादर चोदाची गाण.
हा बा शोभित फसल असा वाटत आहे.
ए सोब्या, तू नको येऊ. सोब्या, तू आई आई चप्पल सांगतो,
मी येऊ शकतो का?
आसुभाऊ, तू येऊ शकतेस.
जेवढे पण सांगतो. आसुभाऊ, तू येऊ शकते, सोब्या नाही येऊ शके.
हो का?
मला थोडसा तू येऊ शकते, सोब्या नाही येऊ शके.
मी बे
शोभ्या फिट होऊ शकते. पाहू आता कसं काय निघ.
अगं माझ्या भाऊ, माझ्या तर घेणार एवढी मेहनत तुझ्यासाठी.
हो घेतो घे. हा हा बा निघला नाही जाऊ.
तू पाय मी आसुभाऊ निघलाय आता वरत.
हो, वरती निघलो भाई कस तरी. मित्रांनो, या गुफेमधून निघलो. जास्त जाडे असाल तर ट्राय नको करा, पण आम्ही बारीक आहोत थोडसा, बोटच फक्त मोठा, बाकी काही नाही. इथून खालच्या भागातून मी चढलो, या भागातून निघालो. पूर्ण भुयार होता, खतरनाक, बहुत माहोल एक्सपिरियन्स होता. कस कसा निघलो माहित नाही. काही दूर पायऱ्या चढल्यावर नाही का असा दगडाच्या पॅच चालू होते, तिथून तुम्ही ट्रेकिंग करू शकता. बहुत जोरदार, म्हणजे तेवढा डेंजरस नाही, मजा येते.
मित्रांनो, आता दुर्गा देवीचं मंदिर बघितलं पहिले, तोच पडते आपल्याला. आता चाललो समोर महादेवाच्या मंदिराकडं. त्या टॉपवर पण चढायचे आहे, पाहू चढू. तिथून तीनही गाव दिसतात म्हणते, Kurkheda, आरमोरी, वडसा. पाहू खरं आहे खोटं आहे, तिथं गेल्यावरच माहीत पडेल. मित्रांनो, आता मंदिराच्या जवळ मी आलो आहे. आपलं महादेवाचं मंदिर आहे, शिव मंदिर मागे. तर याच्यासाठी आपल्याला वडसावरून यावं लागते. ते जोरदार असं लोकेशन आहे, ते तर चढायचे आपण, काही नाही. पाहू शकता तुम्ही, त्या टॉपवर चढायचे आपल्याला. याचे दर्शन घेऊ आणि वर निघू. Happy birthday to you, happy birthday dear Amit Dhure, गावठी happy birthday to you. दर्शन झाले मित्रांनो. तुम्ही पाहिलं असेल की कसं आहे हा आपल्या अंदरून शंकराची मूर्ती बहुत फारच छान आहे. आणि तिथं म्हणजे नंदी, शिवलिंग आणि शंकरजीची मूर्ती बहुत जबरदस्त आहे. अं, एकदम लँडस्केप बहुत भारी भारी वाटत आहे इकडे. आणि आम्ही आता तिकडे चाललो, त्या टोकावर चाललो. पाहू, आमचे तर मित्र निघाले. हे बघ, पेला हा रामाचा माल.
प्याऊ प्याऊ गा.
मग हनुमानाचं मंदिर आहे. आता अजून वर जायचं आहे. टॉपवर जायसाठी आता आम्ही निघालो ना. अजून तशाच प्रकारची ट्रेकिंग आहे इथं. जोरदार आहे, बढिया वाटत आहे. चप्पल नाही आता नाही का पायाची मोठी वाट लागत आहे, बाकी काय नाही. ब्लॉगिंग करायसाठी एक एक गोष्टसाठी थांबत जावं लागते, तेव्हापर्यंत आपला मित्र वर चालले जाते. पण व्ह्यू पाहा ना गाईस, किती जबरदस्त लँडस्केप आहे आपल्या इकडे. म्हणजे चारही बाजूनी जंगल आहे, मधामध्ये शेती आहेत. किती जबरदस्त व्ह्यू आहे ना, खतरनाक. आणि तो बघा मंदिर आमच्या मागे आहे, बहुत खतरनाक व्ह्यू आहे. तर मित्रांनो आता मी या पहाडीच्या टॉप जागी उभा आहे. इथं बघू शकता थोडे त्रिशूल वगैरे ठेवले आहेत. म्हणजे हा सगळ्यात वरचा परिसर आहे. इथून एवढा खतरनाक लँडस्केप दिसत आहे, बहुत जबरदस्त. कोणतरी म्हणत होता की इथून तीनही शहर दिसतात, पण तितकं काही दिसत नाही आज. पण
दिसते तर पण ना.
जो पण व्ह्यू दिसत आहे तो एकदम भारी आहे. किती जबरदस्त आहे ना, म्हणजे जंगलाच्या मधात शेत्या. तो जो गाव असेल हा हा जो दिसतोय बघा, हा जो गाव आहे हा आहे अरततोंडी. याच्याच नावाने पहाडीचं नाव आहे अरततोंडीची पहाडी. जे गुरनोलीची पहाडी आहे तिचे नाव अरततोंडीच आहे, पण ही वेगळी अरततोंडी आहे. तर पहा मित्रांनो, इतका जबरदस्त व्ह्यू आहे, हवा मस्त चालत आहे. शायद हे पळसगाव असेल हे वाला. इकडचा तो डोंगर पहा मित्रांनो, हवाला असं वाटत आहे की किल्ल्याचा एकदम बुरुज आहे, एकदम किल्ल्याच्या बुरुजासारखं दिसत आहे. आणि हे इकडच्या पहाडाची रांगा पहा, छोट्या छोट्या आहेत पण जबरदस्त वाटत आहे. आणि इकडे एकदम दाट जंगल आहे, वाघाचे तर पूर्ण चान्सेस आहे तिकडे. मित्रांनो हा हा एकदम खतरनाक अशी गुफा आहे, बहुत जोरदार. पूर्ण मंजुमल बाईची आठवण येत आहे. जर हा कुलदीप पडला तर पूर्ण मंजुमल बाईजवाली पिक्चर होणार. मित्रांनो या गुफामधून आपल्याला जायचं आहे, बहुत खतरनाक आहे. इकडे माकसम घेऊन घेणे चालू आहे. माकसम माकसम. हो येतो येतो, चला.
अशा पद्धतीनं उतरून आपल्याला तिकडे जायचं आहे. डेंजरस वाटत आहे पण तेवढा कठीण नाही. इथे जे दगड आहेत पूर्ण लाल लाल कलरचे आहेत. इसका मतलब समझे आप? <laughs> माहित नाही लोखंडाचे राहू शकते, पण सायंटिस्ट लोक इकडे नजर नको टाका, नाही तर त्याला पाहिला लाल दगड बनवला सूर्यागड, अशी वाली पिक्चर राहते तुमची. हर एक गोष्टीला सूर्यागड बनवायची काही गरज नाही. काही काही गोष्टी ठेवा, म्हणजे जबरदस्त आहे. हा लाल दगड आहे, प्युअर लाल दगड आहे. मित्रांनो, या गुफेमधून आता निघत आम्ही बाहेर. खतरनाक गुफेमधून बाहेर निघालो आहे. माझ्या मागे नाही एवढी गुफा आहे. बहुत बढिया आहे. फसला तर पुरा मंजुमल बाईवाली पिक्चर आहे. <laughs> पिक्चर पाहिलं का तुम्ही मंजुमल बाईची? नक्की पहा, म्हणजे मी तुम्हाला सजेस्ट करतो. अरे वा, किती जबरदस्त सीन. बहुत भारी, बहुत भारी सीन आहे मित्रांनो. इथून गुफेमधून आल्यावर पहा, काही काही गोट्यांच्या सहारे हा पूर्ण थांबला आहे. घसरूही शकते, काही सांगता येत नाही. रिस्क घ्या, रिस्क घ्या तेव्हाच तर मजा आहे. रिस्क घ्याल तेव्हा असे सीन पाहायला भेटतील. रिस्क घेतल्याशिवाय एवढे जोरदार प्लेस तुम्ही पाहूच नाही शका, पाहूच नाही शका. मी लिहून देतो. हे पहा, पूर्ण आदिमानववाली फिलिंग येत आहे इथं थांबल्यावर. पूर्ण आदिमानव असेच जागी थांबत असतील येते. जय. ह्या इकडून आम्ही आलो. वाटते का इथून येऊ शकतो म्हणून, म्हणजे इथं थांबवू शकतो आपण, पण रिस्क वाटते थोडी. पण त्याच्याशिवाय दुसरा रस्ता पण नाही इकडे यासाठी. आणि हे बा, आशिकी चारशे वीस एवढे खतरनाक इथे येऊन निशाणी पाडत राहतात लोक. बी गेडाम, काय यार गेडाम भाऊ, असं नाही करायला पाहिजे. मित्रांनो, आपल्याला एकदम या जे याचे जो शिखर आहे, टॉपचा जो भाग आहे, तिथे गेलो होतो आपण. तुम्ही पाहिला किती जबरदस्त नजारा दिसत होता. आणि हाही जो आपल्या मागे दिसत आहे हे खूपच खतरनाक खतरनाक आहे, जबरदस्त आहे, वाघ राहू शकते. पण आता इकडे कसं शिवरात्री निमित्त बरेच जण आले आहेत, तर तेवढं काही टेन्शन नाही.
तर येथे एक गुफा दिसली होती, हे वाघाची हो का माहित नाही, पण इकडे आहे बहुत मोठी गुफा. हिंमत नव्हता जावाची, जात बी नाही, पण आहे खतरनाक गुफा इकडे. असं इकडे बाय, इकडे बाय. तो आपला भवंडर आहे ते बाय, भवंडर मात्या म्हणतो मात्या आपण, तो ढगाच्या रूपात आहे तो.
हा हा
काय काय.
हो ना यार, अरे हो ना, साला पुरा डिपटो पुरा सायक्लॉन मध्ये दिसतोय. हो ना मित्रांनो, ढगाचे आकार बघा, एकदम हा गोगल गायसारखा दिसत आहे. इकडे हा कोणता प्राणी बनताय काय माहित नाही, पण तो काळावाला सापासारखा दिसतोय. इकडे बघा वेगवेगळे. हा सनसेट झाल्यामुळे बघा ढगांवर एक नंबर तांबडी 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 चमकते उन्हात लका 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 लका. तर मित्रांनो, हा असा होता अरततोंडीचा परिसर. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कधी या लोकेशनवर व्हिजिट करायला येणार आहात ते पण मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला लोकेशन पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या लोकेशनची लिंक भेटेल, तिथून तुम्ही डायरेक्ट क्लिक करून गुगल मॅपवरून फाइंड आउट करू शकता की कुठं आहे हा लोकेशन. तर भेटू याच्या नंतरच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत साइन आउट.